श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे आषाढीएकादशी आणि तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढीएकादशी हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीला त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, अशा वर्षामध्ये चोवीस एकादशी येत असतात. प्रत्येकाला या एकादशीचं व्रत करणं शक्य नसतं. हे व्रत एकादशीचं कोणासाठी समर्पित असतं तर भगवान श्री हरी श्री विष्णूंना हे समर्पित असतं. भगवान श्री हरी श्री विष्णू या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक आहेत. त्यामुळे त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही सेवा, काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीचा आपल्या घरावरती नेहमी आशीर्वाद राहावा यासाठी हे उपाय करायचे असतात. आता आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत काही वस्तू जाळायच्या आहे. कापूर हा आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असतो. वाईट शक्ती, शत्रुपीडा, शत्रुत्रास, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर जे काही शत्रू आपल्याला कुठेतरी कमजोर करत आहे तर त्यांच्या नजरचा जो त्रास आहे तर तो सर्व त्रास आपला दूर होत असतो ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये हे उपाय, ह्या सेवा ज्या आहेत तर ते करत असतो. तर आज काही सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आज संध्याकाळी आपल्या संपूर्ण घराची एक पाचच्या दरम्यान साफसफाई करून घ्यायची आहे, म्हणजेच घर झाडून वगैरे घ्यायचं, दिवाबत्ती अगरबत्ती करायची आहे देवघरामध्ये. त्यानंतर विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू चालिसा, लक्ष्मी चालिसा, त्याचबरोबर घरामध्ये व्यंकटेश स्तोत्रम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करा. हे सर्व स्तोत्र तुम्हाला पठण करणं शक्य नाही आहे तर श्रवण करा, कारण ह्या जे स्तोत्र असतात ह्या स्तोत्रांमधील जे शब्द असतात हे शब्द ज्यावेळेस आपल्या वास्तूमध्ये फिरतात तर त्यावेळेस जी काही नकारात्मकता वास्तूमध्ये कुठेतरी तयार झालेली असते तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते ज्यावेळेस आपण हे स्तोत्र म्हणत असतो. त्यामुळे आवर्जून आज विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावलीचं पठण हे झालंच पाहिजे. बाकीच्या सेवासुद्धा ज्या सांगितलेल्या आहेत तर त्या करायच्याच आहेत. कंटाळा अजिबात करू नका. एक दिवस आपल्याला वर्षातील फक्त एक दिवस सेवा करायची असते आणि ती सेवा जर आपण केली तर आता हे जे चार महिने भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेमध्ये जाणार आहे तर चार महिने आपल्यावरती त्यांचा कृपा आशीर्वाद राहतो, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं. आता हे तर झालं सेवा काय करायची आहे. आता त्यानंतर कापूर. कापूर हा आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असतो. ज्या वेळेस आपण घरामध्ये रोज कापूर जाळतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. तर त्यामुळे हे जे पि पुण्य आहे तर ते आपल्याला मिळावं, आपल्या जीवनातील सर्व त्रास संपावे आणि त्याचबरोबर घरातील सर्व जे काही दोष आहे, अडचणी आहे, संकट आहे तर तेही संपून जावे यासाठी आज आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
कापूर हा ज्यावेळेस आपण एखाद्या विशिष्ट तिथीला जाळतो, एखाद्या विशिष्ट दिव दिवशी जाळतो तर त्यावेळेस त्याचे अनेक चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. आज बघा सर्वार्थ सिद्धी योग आहे, अमृत सिद्धी योग आहेत, असेच खूप छान छान योग आज तयार झालेले आहे. आणि ह्या योगात जे काही उपाय, जे काही सेवा किंवा जे काही काम आपण हातामध्ये घेऊ तर त्याचे शंभर टक्के रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळत असतात. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. ह्या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. आता ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर ते बघा. सर्वात प्रथम कापूर, कापूर आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला गौरी, गौरी सर्वांनाच माहीत आहे, गाईच्या शेणापासून जी बनवलेली असते तर ती. आता ही गौरी तुम्हाला कुठे मिळेल तर आता तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं ना तर त्या ठिकाणी छोटे छोटे पॅकेटमध्ये ह्या गौऱ्या विकण्यासाठी ठेवलेल्या असतात. तर ती गौरी तुम्हाला घ्यायची, एक छोटासा तुकडा गौरीचा घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला तूप टाकायचं आहे, त्यावरती हा कापूर जो आहे तर तो टाकायचा आहे आणि थोडीशी जी नारळ असतं बघा तर त्या नारळाच्या शेंड्या तुम्हाला याच्याबरोबर जाळायच्या आहेत. तुम्हाला माहीत आहे की नारळ जो असतो तर तो आपल्या घरातलं नकारात्मकता दूर करत असतो, त्यामुळे या नारळाच्या शेंड्या तुम्हाला त्याच्याबरोबर जाळायच्या आहेत. आणि कापूर जाळल्यानंतर आपले संपूर्ण खिडकी दरवाजे पाच मिनिटं बंद करून घ्यायचे आहे, जेणेकरून या नारळाच्या गौरीचा आणि तुपाचा जो सुवास आहे तर तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरेल. आणि एका हातामध्ये घंटा घ्यायची आहे, एका हातामध्ये हे जे प्लेटमध्ये आपण साहित्य जाळलेलं आहे तर ते घ्यायचं, संपूर्ण घरातून फिरवायचं, एक सुद्धा आपली रूम रिकामी राहता कामा नये. घंटा वाजवायची आणि ओम नमो नारायणा किंवा ओम विष्णवे नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम यापैकी कोणत्याही एका मंत्राचं पठण करत राहायचं आहे. आणि हा कापूर जो आहे तर त्या ह्या दोन वस्तूंसोबत गौरी आणि नारळाच्या शेंड्यांबरोबर तुम्हाला जाळायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती जायचं, मुख्य दरवाजावरती ह्या वस्तू ठेवायच्या तिथे आणि जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायच्या, तिथे खाली ठेवायच्या, जळून द्यायच्या आणि जळाल्यानंतर जी राख आहे तर ती तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे किंवा मग निर्मल्यात किंवा एखाद्या झाडाच्या खाली जरी टाकली तरीही चालेल. हा उपाय कधी करायचा तर पाच नंतर तुम्ही आता साडेनऊ वाजेपर्यंत एकादशी आहे तर साडेनऊ वाजेपर्यंत केला तर अतिशय उत्तम, नाही तर साडेनऊपर्यंत नाही शक्य तर बारा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. फक्त ज्यावेळेस आपण जे उपाय करतो, सेवा करतो तर ते उपाय सेवा करत असताना आपली त्यावरती किती श्रद्धा आहे, किती विश्वास आहे हेही महत्त्वाचं असतं. तुम्ही आज उपाय करणार आणि उद्या सोडून देणार असं चालणार नाही. त्यासाठी आपल्याला हे उपाय वारंवार वारंवार करायचे असतात, त्यावेळेसच त्याचे जे काही फायदे आहेत तर ते आपल्याला अनेक पटीने बघायला मिळत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.